Day 81 of 365. 22 मार्च 1955 रोजी डॉक्टर BR. आंबेडकर, जे सामाजिक सुधारणेचे प्रबल पुरस्कर्ते होते, त्यांनी राज्यसभा, संसदेचे उच्च सदन, मध्ये एक महत्त्वपूर्ण भाषण दिले. या भाषणात त्यांनी हिंदू कोड बिलची आवश्यकता जोरदारपणे मांडली. हे बिल हिंदू व्यक्तिगत कायद्यांमध्ये सुधारणा करून महिलांसाठी समानता आणि हक्क सुनिश्चित करण्यासाठी होते, ज्यात वारसा आणि विवाहाचे हक्क समाविष्ट होते. आंबेडकरांनी या बिलाच्या मंजुरीसाठी प्रखर युक्तिवाद केला आणि हिंदू समाजाचे आधुनिकीकरण करण्यात आणि सामाजिक न्यायाला चालना देण्यात याचे महत्त्व रेखाटले. जरी या बिलाला जोरदार विरोध झाला, तरी त्यांच्या प्रयत्नांमुळे भारतीय कौटुंबिक कायद्यात भविष्यातील सुधारणांसाठी पाया घातला गेला. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.